नगर शहर उपनगरातील पाईपलाईन रोड परिसरातील कैलासवासी शंकरभाऊ चौक येथील शंभूराजे प्रतिष्ठान गणेश मंडळात काल मॅक्स उद्योग समूहाचे संस्थापक सचिन दादा नरवडे यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक उद्योजक संतोष वाणी, अध्यक्ष गणेश वाणी यांच्यासह राजेंद्र तागड, तुषार यादव, प्रशांत ठुबे, प्रवीण फलके, ललित गायकवाड, गणेश बारगळ, शंतनू गोपाले, अमित शहा, प्रशांत शिंदे, संदीप कुराडे, उद्धव चिंदे, किरण लुकसे, प्रवीण सावळे, विठ्ठल भराडे, सचिन मोकळ आदींसह परिसरातील नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मॅक्स उद्योग समूहाचे संस्थापक सचिन दादा नरवडे यांनी श्री गणेशाच्या आरतीनंतर उपस्थित कार्यकर्ते आणि नागरिकांना Ganeshotsav आच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी मराठी उद्योजक सचिन गंगाधर नरवडे. मी आज अहिल्यानगर ठिकाणी शंभूराजे प्रतिष्ठान यांच्या मंडळाच्या आरतीसाठी आलो आणि आल्यानंतर कळलं की खरंच सामाजिक बांधिलकी जोपासणारं मंडळ आहे. मी अध्यक्षांना विचारलं की किती वर्ष आले मंडळाला, किती जुने मंडळ आहे, तर त्यांनी सांगितलं की आमचं पहिलं वर्ष आहे आणि खरंच अभिमान वाटतो सांगायला की पहिलं वर्ष असताना अहिल्यानगरमध्ये एवढं चांगल्या प्रमाणे म्हणजे चांगल्या चांगल्या प्रमाणे त्यांनी मंडळ हे केलेलं आहे आणि इथून पुढे भविष्यात त्यांच्याकडून खूप सामाजिक उपक्रम होतील अशा अध्यक्षांना मला अपेक्षा आहे की मंडळ आपण जो गण Ganeshotsav साजरे करतो जेणेकरून सर्व धर्म समभाव म्हणजे सर्व जे एकत्र लोक अकरा पगड जातीच्या लोकांनी आज एकत्र येऊन सामाजिक उपक्रम राबवले पाहिजेत अशी अपेक्षा आहे आम्हाला. नक्की की तुम्ही ते राबवताल ही अपेक्षा आहे. तर तुम्ही मला बोलवलं, तुम्ही मला आजच्या आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. मॅक्स.
शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने आज आपलं पहिलंच वर्ष गणपतीचं पाईपलाईन रोड वाणी चौकाच्या वतीने पहिला मान आपण सचिन भाऊ नरवडे यांना दिल्याबद्दल मी शंभूराजे प्रतिष्ठानचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी शंभूराजे प्रतिष्ठान अ, अ, स्थानच्या वतीने प्रथम वर्षे Ganeshotsav करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने आज अ, तुषारभाऊ यादव असतील, सचिन अ, च- मोकळ साहेब असतील, यांच्या वतीने आम्ही अ, शंभूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष दादा वाणे यांना शुभेच्छा देत आहे.